ह्या दोन व्यक्ती जर एकत्र आल्या की भांडणं होणारच. दोन आवा, दोन जावा, दोन बोवा, दोन शास्त्री, दोन मिस्त्री, दोन भट्ट, दोन तट, हे जर एकत्र आले तर भांडणं होणारच. मग देवाचं युद्ध असुरांवर, दैत्यावर, दुसरं युद्ध जीवाचं युद्ध सांगितलं. जीवाचं युद्ध कोणावर? जीवाचं युद्ध एकतर स्वकीयांशी किंवा परकीयांशी. महाराज जुने कीर्तनकार सुंदर सांगायचे की ह्या दोन व्यक्ती जर एकत्र आल्या की भांडणं होणारच. दोन आवा, दोन जावा, दोन बोवा, दोन शास्त्री, दोन मिस्त्री, दोन भट्ट, दोन तट, हे जर एकत्र आले तर भांडणं होणारच. पहिलं दोन आवा, दोन बाया जर एकत्र आल्या की भांडणं करणारच महाराज. असं म्हटलं जातं, 40 गाड्यांची खडखड आणि दोन बायांची बडबड एकसारखी. मग दोन आवा, दुसरं दोन जावा, दोन जावा जर एकत्र आले की भांडणं होणारच. जसं इंद्रायणी तांदळाच्या शेताला शीत चिटकत नाही भाताचं, तसं त्या दोन जावांचं महाराज मनाला मन मिळत नाही. नामदेवरायांच्या गाथ्यामध्ये सुंदर आले, दोन सवतीचं भांडण आले. एक वेळेसचा प्रसंग असा, भगवान शंकर कैलासामध्ये बसले होते, पार्वतीला मांडीवर घेतलं होतं आणि गंगेला जेटेतला पावलं होतं. मोठ्या माणसाचं असते असं एखादं एखादं, त्याकडं आपण लय लक्ष द्यायचं नसते. महाराज पार्वतीला मांडीवर बसवलं, गंगेला जटेत ठेवलं. तिकडून नारद आले. अरे वा, काय थाटात संसार चालू आहे मांडीवर बसून. बर, महाराज नारद जवळ आले, 20 फुटावरूनच आवाज दिला पार्वती मातांना, इकडे या. पार्वती माता आल्या. पार्वती माता आल्याबरोबर महाराज भगवान शंकर बी बस आले, तुम्ही तिथंच बसा म्हणले. मग पार्वती माता नारदांजवळ आल्यानंतर नारदांना म्हणल्या, नारद पार्वती मातांना म्हणले, माता भगवान शंकराच्या जटेत काय आहे माहिती आहे का तुम्हाला? पार्वती माता म्हणले, असेल एखादी लिखू. नाही नाही लिखू नाही, मोठी ऊ बसले म्हणले डोक्यात, उठी ऊ जटेत. असं कोण आहे जटेत? गंगी बसली, गंगी म्हणली ती. असं म्हटल्यानंतर महाराज असं आहे का? पार्वती माता ताड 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 करत भगवान शंकराजवळ आल्या. भगवान शंकरांनी पाहिलं लांबूनच, नारदाने काहीतरी ठिणगी पेटवलेली दिसती. महाराज पार्वती माता जवळ आले. जवळ आल्यानंतर आधी सांगितलं, आधी जटा सोडा.
शंकर म्हणले काय आहे जटेमध्ये, ते काय बोलायचंच नाही, आधी जटा सोडा. असं नाही का लिखू म्हणले शंकर. नाही नाही ते बोलायचंच नाही, गंगी लपले म्हणले. नाईलाजाने भगवान शंकराला जटा सोडावी लागली. आणि जटा सोडल्यानंतर महाराज गंगा प्रगट झाली. तेच महाराज नामदेवरायांच्या गाथेत आले, गंगा गौरी दोघी बांधवी सांब्यासे दाडिले वना. मग दोन आवा दोन जावा किंवा सवती घ्या, दोन आवा दोन जावा दोन बोवा एकत्र आले की भांडणं होणारच. हा सप्ताह माझ्या हातात होता, तू कस काय डोकं घातलं, हिथं काल्याचं कीर्तन माझं होतं, तू कस काय नाक खुपसलं. दोन बुवा एकत्र आले की भांडणं होणारच. दोन आवा दोन जावा दोन बुवा दोन शास्त्री, दोन शास्त्री एकत्र आले की भांडणं होणार. पूर्व पक्ष करा असं म्हणतात, उत्तर पक्ष करा असं म्हणतात. पूर्व मीमांसा असे सांगते, उत्तर मीमांसा असे सांगते. मग दोन शास्त्री एकत्र आले की भांडणं होणार. दोन आवा दोन जावा दोन बुवा दोन शास्त्री दोन कुत्री, दोन कुत्री एकत्र आले की भोबो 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 एकमेकांवर बुकणार. दोन मिस्त्री, दोन मिस्त्री एकत्र आले की बाबा भांडणं होणार. हिथं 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 जरा चुकले, हे गुन्ह्यात घ्या, हे इकडून थोडं तिरकं गेले. दोन मिस्त्री एकत्र आले की भांडणं होणार. दोन आवा दोन जावा दोन बुवा दोन शास्त्री दोन कुत्रे दोन मिस्त्री दोन भट दोन ब्राह्मण एकत्र आले की भांडणं होणारच. दोन ब्राह्मणाची भांडणं झाली म्हणून तिसऱ्याचं सरकार उभं करावं लागलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. दोन भट्ट एकत्र आले की भांडणं होणार. दोन आवा दोन जावा दोन बुवा दोन शास्त्री दोन मिस्त्री दोन कुत्री दोन भट आणि दोन तट. तट म्हणजे गोडे. गोडे एकत्र आले की लाथ हलणार, एकामेकीला लाथ हलणार. म्हणून दोन तट एकत्र आले की भांडणं होणारच. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.